नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं गुच्छ देऊन, गुलाबाचं फूल देऊन आणि खूप काय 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 जे भेटल्यानंतर देतात ते सगळं खुशी खुशीनं देऊन तुमचं स्वागत करते. समजून जा, कारण आपल्याला जमाना आता कसा आलेला आहे, तर आलेला आहे इंटरनेटचा. त्यामुळं आपण जी फुलं पाठवतो, सेकंड पाठवतो, असं पाठवतो, असं पाठवतो, असं पाठवतो, त्याप्रमाणे मी पण. तर आता मी एवढं खुशीनं आणि एकदम मस्त माइंड एकदम फ्रेश करून तुमच्याशी बोलायचा जो प्रयत्न करते त्याचं कारण सांगते. मी जो किस्सा तुम्हाला सांगणार आहे तो किस्सा असा मजेशीर आहे ना, नादखुळा. तर आम्ही कोल्हापूरची माणसं, तर कोल्हापूरची माणसं म्हणजे रांगडी माणसं, बरोबर. तर आता मी सांगते ते व्यवस्थित ऐकून घ्या. मी सोलापूरला गेलते, तिकडं माझी मम्मी असते आमच्या वहिनींच्यासोबत. ती सोलापूरला, तिथून आम्ही, मी आणि माझी मावशी दोघीजणी ट्रेननं आलो. कुलबर्गी कोल्हापूर या ट्रेनमध्ये आम्ही सोलापुरात बसलो. छान आपलं मजा करत, गम गमती जमती सांगत, मस्त एन्जॉय करत, गर्दी नव्हती काय नव्हती, मस्तपैकी आम्ही कोल्हापूरपर्यंत पोचलो. तर कोल्हापुरात पोचलो आम्ही दोन अडीचच्या दरम्यान पोचलो. पण काय झालं, जिथं ज्या डब्यातून आम्ही उतरलो आणि प्लॅटफॉर्मवर उतरल्यानंतर लक्षात आलं की आम्हाला पुढं सी बी एसला जायचं होतं. सी बी एस म्हणजे आमच्या कोल्हापूरला जर तुम्ही आला असाल तर तुम्हाला माहीत आहे, सी बी एस म्हणजे मुख्य आपलं बस स्टॉप, मोठा एस टीचा डेपो, एस टी डेपो. तर तिथं जायचं होतं. मग आता आमच्याकडे ओझी होती, आपल्याला सवय असते घाण, पाहुण्यांच्याकडे गेलं की जाताना आपण काहीतरी नेतच असतो, पण येताना पण त्यांनी काही दिलेलं नको म्हणायचं नाही, घेऊन यायचं. आता मी तर माहेरी गेलते मम्मीकडं, मग त्यामुळं बऱ्याच गोष्टी होत्या माझ्याकडं. आणि मग म्हटलं आता काय करायचं, एवढ्या लांब चालत जायचं. तर मावशी मला म्हणाली, अगं रिक्षानं जाऊया की, म्हटली मग रिक्षा करूया. मग आत्ता इथं रिक्षा दिसेल, मग रिक्षा दिसेल, इकडून एंट्री दिसेल, तिकडून एंट्री दिसेल. भरपूर तिथं बदल केलेला. मागच्या वेळी आम्ही आलेलो, पण काय झालेलं की तिथं लगेच आम्हाला सी बी एसला जाण्यासाठी मार्ग सापडलेला, पण हे काय मिळेना. मग पुढं आम्ही चालत चालत गेलो, शेवटी आम्हाला मिळाला रस्ता. आता दोन अडीच वाजता ऊन होतं, चांगलं भनानत होतं, आमच्या हातात ओझी. मावशी आमची कशी विद्यापीठातनं, शिवाजी विद्यापीठ आमचं कोल्हापूरचं, तिथून रिटायर झालेली. रिटायर होऊन तिला दहा बारा वर्ष झाली, म्हणजे आता तिला पण ते जमेना चालायला. पण कसं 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 तर करत आम्ही दोघी आपले मायलेकी आलो. एक तर आम्हाला झीट आलेली, ऊन लागलेलं, आणि रिक्षावाल्याजवळ गेलो तर रिक्षावाला म्हणजे काय, आकाशातूनच उतरल्यासारखा, जणू काय मी ह्या पृथ्वीवरचा जीव नाहीच, मी कुठं मंगळ विंगळ कुठलं युरेनस नेपच्यून प्लुटो पॅसिडॉन अशा ग्रहावरनं मी अवतरित झालो आहे, अशा प्रकारचा आमच्याबरोबर ॲटिट्यूड करून गडी एकदम केस बीस एवढे, हातात कडं, एवढा मोठा टिळा, अशा मिशा पिळलेल्या, एवढी दाढी काळी भोर रंगवलेली. मग आता नंबर त्याचा होता, आला पुढं. म्हटलं किती रुपये घेणार म्हटलं सी बी एसपर्यंत, तुझं मीटर चालू आहे का? तर म्हटलं नाही नाही मीटर चालू नाही म्हटलं. म्हटला सी बी एसपर्यंत म्हटला मी साठ रुपये घेणार. तर मावशी काय म्हटली, आता सी बी एसचं अंतर कमी आहे, मी इथनं चालत. अरे म्हटले इथं ऊन लागतं एवढं आणि म्हणून आम्ही आलो. म्हटलं साठ रुपये मला काय कोल्हापूर माहीत नाही का म्हटली, माझी सगळी स हयात गेली कोल्हापुरात, आणि तू काय सांगायला लागलास म्हणून. तर म्हणायला लागला कसा यायचं असलं तरी या, नाहीतर जावा म्हटलं. आता म्हटला ट्रेनमधनं भरपूर माणसं आलेत, मला म्हटला कस्टमरला इथं कमी नाही, बसायचं तर बसा नाही तर चला चला बाजूला बाजूला सरका सरका, हुट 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 असंच करायला लागलं ते. मग दुसरा रिक्षावाल्याला तो म्हटला नाही त्याचा नंबर आहे, त्याची गाडी भरल्याशिवाय मी घेणार नाही. किती आगाऊपणा आहे बघा. आणि काय काय मग आता बसलो आम्ही झक मारत दोघी पण मायलेकी रिक्षात बसलो. अहो नुसतं बसलो आहे ना, अजून दो किती आम्ही किती श्वास घेतले असतील, पंचवीस तीस श्वास घे झाले असतील. तेवढ्यात रिक्षा थांबली. द्या म्हटला साठ रुपये. मग मला आलेली झीट, एकतर उन्हानं झीट आलेली, चालून झीट आलेली, तिसरी म्हणजे ओझं घेऊन झीट आलेली. तर म्हटलं, आणि ह्यानं झीट काढलेली आमच्या दोघींची मायलेकींची. म्हटलं तुमचं गाव कुठलं हो? का म्हटला? अहो तरी पण सांगा म्हटलं. कोल्हापूरचाच आहे म्हटला मी, कळालं का? मग म्हटलं आम्ही काय म्हटलं तिकडं अमेरिकेवरून आलेलो नाही, आम्ही पण कोल्हापूरचंच आहे म्हटलं. तुला काय वाटलं? तू म्हटलं पैसे मी दिले नव्हते, उत उतरल्यानंतर मी त्याला हातातच पैसे होते माझ्या, पन्नासची नोट होती आपली ती ब्ल्यू कलरची, आणि एक दहा रुपयाचा डॉलर होता नवीन निघलेला, हातात घेतलेलं. मी म्हटलं हे बघ तुला म्हटलं हे पैसे मी देणार आहे, साठच रुपये देणार, पण तू कुठला आहेस? म्हटला कोल्हापुरातला आहे, माझा जन्मच आहे म्हटला कोल्हापुरातला, तुम्हाला काय वाटलं? पण म्हटलं अरे आम्ही पण इथलंच आहे म्हटलं, जरा लाज धर म्हटलं, तुला लाज वाटते का म्हटलं. हां हो मावशी सरळ बोला, सरळ बोलत नाही सांग मी आम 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 करायला लागलो. मावशीला म्हटलं काढ तुझा मोबाईल. मावशीनं काढला. मावशी पण आमची सुशिक्षित आहे, नोकरी केली विद्यापीठात तिनं, काय कमी नाही. काढला लगेच म्हणून घे म्हटलं त्याच्या मग रिक्षाचा नंबर, म्हटलं काढ फोटो, फोटो काढ. आत्ताच म्हटलं आमदार साहेबांनी फोन, मजा केली.
कुठल्या आमदारांनी ते कुठल्या पण लावल म्हटलं, ज्या गावच्या बोरी त्या गावच्या बाबळी किंवा ज्या गावच्या बाबळी त्या गावच्या बोरी, मी पण इथलीच आहे म्हटलं. दादागिरी तुझी मागापासून म्हटलं बघतोय आणि तुमचं ठरलं आहे का रे म्हटलं. हां, आता म्हटलं असा जमाना आला आहे की ड्रायव्हरलेस गाड्या आल्या. ड्रायव्हरलेस म्हणजे ड्रायव्हर म्हटलं तिथं तुझे ओला बिला तुम्ही जे रिक्षावाले शायनिंग मारता ना लोकांच्या, विदाऊट ड्रायव्हर गाड्या येणार आहेत म्हटलं. आणि म्हणेल तिथं गाडी थांबणार आणि एकदम म्हटलं स्क्रीनवर वगैरे ते सगळं दाखवते, कुठलं आता दरवाजा कसं बंद करायचं, कसं उघडायचं, पुढं कुठं थांबायचं सगळं. आणि घरातनं बुकिंग करून आम्ही पैसे बिशे देऊन निवांत म्हटलं गाडीतनं बसून जाणार. थोड्या दिवसात ह्या कोल्हापुरात अशा ड्रायव्हरलेस गाड्या येतील तेव्हा म्हटलं तुमची चांगली उतरणार आहे म्हटलं. काढ म्हटलं फोटो. हो असं काय करतो असं काढलाच म्हटलं फोटो, जा म्हटलं, हे धर म्हटलं साठ रुपये. आलं मागणं पळत परत. हो कशाला फोटो काढला सगळं, कशाला पण काढीन म्हटलं, का रे तुझा फोटो म्हटलं दाखवत होता आर टी ओ साहेबांनी आणि आमदार साहेबांनी. कुठले आमदार कुठले काय नाही सांगणार म्हटलं. हो तीस रुपये घ्या म्हटलं, मी आता घेणार नाही म्हटलं पैसे परत. तुला साठ रुपये पाहिजेत ना म्हटलं, तीस रुपये जबरदस्तीनं आलं मागणं घेऊन, वीस रुपयाची नोट दहा रुपये म्हटलं. मला म्हटलं घ्यायचं नाही म्हटलं परत, नाही म्हटलं. तुला म्हटलं हिसका दाखवतो, मी पण कोल्हापूरचीच आहे म्हटलं. हो असं नाही. आणि म्हटलं ड्रायव्हरलेस गाड्या येणार आहेत का नाही तेव्हा तुम्ही म्हटलं बसणार आहे घरात म्हटलं, तुमच्या खोडी म्हटलं काय कमी होत नाहीत. हां, माणसं म्हटलं त्या इन्स्टावर फेसबुकवर काय म्हटलं रिक्षावाल्यांचं कौतुक करतात आणि तू रे म्हटलं काय, हां सुपारी घेतोस का म्हटलं कोणाची, अवतार करून आलायस, तुला बघितल्यावरच मला तुझ्या रिक्षात बसू वाटत नाही. असा माझ्यासंग किस्सा घडला. तीस रुपये घेऊन आलं म्हटलं, मी लगेच सोडा ना पैसे घ्या पैसे घ्या पैसे घ्या म्हटलं, नाही घेणार. मी पण आयडिया केली, पैसे घेतले नाही. मग त्याला म्हटलं कसं, ही शंभरची नोट घे म्हटलं तुला अजून, चल म्हटलं घे, तुला कमी पडतात ना, घे शंभरची नोट, चल दिली म्हण. हो नको नको मावशी, हो नको मावशी बिवशी काय नाही म्हटलं, चल कशाला म्हटलं मावशी बिवशी म्हणत आलेच म्हटलं मागणं, कोल्हापूरचं नाव खराब होतं. मी इथले म्हटलं कोल्हापूरचे असताना तू असं करते, माणसं केवढं कौतुक करतात म्हटलं कोल्हापूरच्या रिक्षावाल्यांचं इन्स्टाला आणि फेसबुकला, तू म्हटलं आबरू काढत काढतेस मी म्हटलं कोल्हापूरची. जे असा अशी पोज घेतली असं त्याला ही झापलं, तुम्ही कोण आहे सांग, तुम्ही मी कोण आहे म्हटलं सांगते तुला. त्याला माझ्याकडे बघितलं असं वाटलं ही बाई कुठं पोलीस बिलीस खात्यातली आहे का, हा मी कोण आहे ते तुला कळेल म्हटलं, घेतला आहे तुझा नंबर. हो असं काय नाही, मग तीस रुपये होत्यात म्हटलं, म्हटलं वीस पंचवीस श्वास नुसते घेतले तुझ्या रिक्षात बसून, तोवर आला म्हटलं स्टॉप. म्हटलं काय करायचं, असं वागू नका म्हटलं, सरळ वागा माणसाचं. बाहेरनं प्रवासी किती येतात म्हटलं, कोल्हापूर, ज्योतिबा, अंबाबाई, पन्हाळा बघायला एवढे सगळे म्हटलं येतात आणि या सगळ्या लोकांना मग त्यांच्यापर्यंत तोच मेसेज जातो, बरोबर. असं तर असा हा किस्सा जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा.